मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
देखणी ती पाऊले जी ध्यास पंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती.
वा.
आशुतोष जोशी खऱ्या अर्थानं आपला भारत समजून घेण्यासाठी सर भारतात परतले. अतिशय वेगळी गोष्ट आहे. यासाठी त्यांनी पदयात्रेचा मार्ग स्वीकारला. संधी फक्त शहरामधनच मिळते या प्रस्थापित समजाला त्यांचं कार्य छेद देतंय. मंडळी, एकंदरीतच अनबिलिव्हेबली बिलिव्हेबल अशा या कोकणच्या झीलस झीलाकडनं त्याच्या प्रवासाची गोष्ट आपण ऐकूया.
तर फाईन आर्ट्स की ज्याच्यामध्ये जे काही मी करेन त्याला एक सोशल अँगल असला पाहिजे, त्याला एक सामाजिक अँगल असला पाहिजे काहीतरी. ठरवलं की आता आपल्याला बाहेर पडायचंय. कुठे जायचंय तर वाराणसीला जायचंय. कसं, एक पुण्यावरनं ट्रेन सुटते. एक आयुष्याची अनिश्चितता काय असते ती पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर लक्षात आली होती. वाराणसीला गेलो पहिल्यांदी. वाराणसीला काही दिवस राहिलो. तिथे राहत असताना आठवडे राहिलो ऑलमोस्ट, दिवस पण नाही, पण राहत असताना तिथे जो काही एक तो घाट आहे, माझ्या मते Manikarnika, if I am not wrong, पण जिथे प्रेत जाळतात तिथे माझ्या बाजूला एक जर्मन मुलगा बसला होता आणि तो आणि मी आम्ही दोघे असंच मस्त बसलोय, चहा पितोय आणि चहा पिता पिता नुसते त्या जळत्या प्रेतांकडे बघतोय. आणि एक आयुष्याची अनिश्चितता काय असते ती पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर लक्षात आली होती की आपण धावपळ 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 फक्त करतोय, त्याच्या पुढे काय आहे? म्हणजे ठीक आहे मी फोटोग्राफर बनलो, ठीक आहे मी डॉक्टर बनलो, पुढे काय? हा जो एक प्रश्न होता तो प्रश्न पहिल्यांदा तिथे बसलेला असताना समोर आला. राजस्थानमध्ये असताना एक आठवतंय, वाळवंटाच्या एकदम भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे त्याच्या जवळपासचं जे वाळवंट आहे तिथे एक टिमथी नावाचा मित्र होता, त्याच्यासोबत आम्ही बाईक रेंट केली, तिथपर्यंत गेलो. तिथे उंट वगैरे असतात त्यांच्या इथे एक हॉटेल होतं, तिथे गाडी लावली आणि वाळवंटात चालत गेलो. काही माहिती नाही कुठे जायचंय, कसं जायचंय. खाण्यासाठी काय होतं रात्रीचं, आणि रात्रीचं गेलो म्हणजे रात्री राहायचंय तिथे त्या वाळवंटामध्ये. एक कलिंगड घेऊन गेलो होतो, ते कलिंगड रात्री कापलंय आणि तेच खाल्लंय आणि तेच आमचा सगळं नाश्ता जेवण सगळं जे काही होतं ते तेच होतं. तर असे काही काही अनुभव येत गेले, अशी काही काही लोकं भेटत गेली की ज्याच्याने जग खूप मोठं आहे, जग खूप विस्तृत आहे, खूप विचार लोक करतात वेगवेगळ्या पद्धतीचे. भारताकडे बघायचा जो एक दृष्टिकोन होता त्यावेळेचा तो खूप वेगळा होता लोकांचा.
सो मी त्यावेळी डिजिटल नोमॅड ही कन्सेप्ट पहिल्यांदा ऐकली होती. तेव्हा मला समजून घ्यायचं होतं की डिजिटल नोमॅड काय होतं. तर अनेक लोक मी भेटत गेलो त्याच्यामध्ये की जे ह्याच्याबद्दलचं मला कॉन्सेप्ट सांगत होते. गोव्यामध्ये असताना एक कार्ला नावाची मुलगी मला भेटली, जी ब्राझीलवरनं आली होती आणि इथे येऊन ती एक NGO चालवत होती गोव्यामध्ये, की ज्या बायकांना त्यांच्या नवऱ्यांनी असं मारलंय, झोडलंय, बाहेर काढलंय किंवा त्यांच्यासोबत अत्याचार झालेत, अशा सगळ्या बायकांना एकत्रित घेऊन त्यांच्यासोबत एक NGO चालवला तिने, म्हणजे अजून चालू आहे तो. आणि मला तिथे इंटर्नशिप करायचा एक चान्स मिळाला. मला for the first time in my life की एक कुठेतरी पर्पज असतो जगण्याला, हे माझ्यापेक्षा 10-12 वर्षांनी ती मोठी असेल. मला पहिल्यांदा तर भीतीच बसली या सगळ्यामधनं की हे जग मी कधी पाहिलेलं नाही, खूप वेगळ्या पद्धतीचं जग आहे. आपल्यामध्ये कुठेतरी क्रिटिकल थिंकिंगचा अभाव आहे हे समजत होतं. फोटोग्राफीचे सेशन्स घेत होतो किंवा कामं घेत होतो, ज्याच्यामधनं थोडेफार पैसे पण मिळत होते, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग पण थोडंफार जमत होतं. जिथे अगदीच पैसे नाहीत असं हॉस्टेलमध्ये कॉल करायचा आणि सांगायचं की मी काहीही काम करेन, तुम्ही मला फक्त काम सांगा, मी काही काम करेन आणि राहीन तिथे. अशा पद्धतीने मी त्यावेळी फिरलो. 1.5-2 वर्षांचं हे सगळं झाल्यानंतर, प्रोसेस झाल्यानंतर मी ठरवलं की आता आपल्याला इंग्लंडला जायचंय. आर्ट्स ही इतकी विचित्र फील्ड आहे की ज्याच्यामध्ये लोक तुम्हाला पाठवण्यासाठी किंवा बँक तुम्हाला लोन पण देण्यासाठी पण काचकूच करतात. ते इंग्लंडमध्ये पोचल्यानंतर लगेचच मी शिकत असताना काम करायला सुरुवात केली. क्लायमेट चेंज तिथे त्यावेळी खूप मोठा टॉपिक होता त्यावेळेचा, अजून पण आहे, म्हणजे तो काही गेलाय असं नाही, पण तिथे असताना ह्या सगळ्या खूप मोठा टॉपिक असा समोर येऊन उभा राहिला होता. आणि एक्सटिंक्शन रिबेलियन नावाची एक म्हणजे ही होती, एक ऑर्गनायझेशन होती जी त्याच्यावरती काम करत होती. इंटर्नशिप करत होतो, मला त्याचे पैसे पण मिळत होते. सो गेल्या गेल्या मी डायरेक्ट असं जॉबला लागल्यासारखंच झालं होतं. मी तिथे गेल्यानंतर ट्रफाल्गर स्क्वेअर आणि 10 डाउनिंग स्ट्रीट, की जिथे त्यावेळी बॉरिस जॉन्सन प्राईम मिनिस्टर होता, त्याच्या असं घराच्या समोरच्या बाजूला जी स्ट्रीट आहे त्याच्यावरती सगळे हे मार्च आणि प्रोटेस्ट आणि सगळं चालू होतं. आणि माझ्यासाठी हा इतका मोठा शॉक होता की इतक्या फ्रीली, इतक्या आरामात पोलीसवाले आमच्याशी गप्पा मारतायत, सगळे आमच्याशी गप्पा मारतायत आणि एक डिबेट, एक डिस्कशन चालू आहे पूर्ण वेळ. सिम्पल एक जेंटलमॅनली बिहेवियर ठेवून डिस्कशन चालू होती. मला ते खूप शॉकिंग होतं. ते आपण एका डेमोक्रेसीत राहतो, मग डेमोक्रेसी म्हणजे काय, ती येते कुठे? मग मी ग्रीक सगळे जे काही उत्पत्ती झाली तिथपर्यंत जाऊन पोहोचलो. ते सगळं मी शिकत असताना, समजून घेत असताना माझे प्रोजेक्ट जे होते ते सगळे त्याला धरून करत होतो. आणि मध्ये आला कोविड.
कोविड आल्यानंतर एक जो काही फटका बसलाय तो इतका विचित्र होता सगळ्यांसाठीच. पण मी एका युनिव्हर्सिटी हॉल्स जे होते त्याच्यामध्ये राहत होतो, त्यातली सगळी मुलं गेली आणि मी एकटा तिथे राहिलो. लायब्ररी उघडी होती, लायब्ररीमध्ये गेलो, जी पुस्तकं घेता येईल ती सगळी घेतली आणि घरी घेऊन आलो. जी काही पुस्तकं घेतली ती सगळी तत्वज्ञ जे कोणी होते त्यांची घेतली. कांत, शोपेनहावर आणि सार्त्र वगैरे इतकं डोकं फिरवून टाकतात ती लोकं की ते तुम्हाला जगणं इतकं मुश्किल करून टाकतात. जरी सोपं वाटत असेल तरी पण ते जगणं पूर्ण मुश्किल करून टाकतात. सो मी ते सगळं वाचलं. एक की 3-3.5 महिन्याचा गॅप आहे, मग परत युनिव्हर्सिटी सुरू होते. एक वर्कअवे नावाची कॉन्सेप्ट असते ती, त्याच्यामधनं एक ईमेल आला जॉन आणि एरिका म्हणून हंटली नावाच्या छोट्याशा गावामध्ये. तो हा म्हणजे तिथला ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये जेव्हा आम्ही होतो तिथला तो फोटो. आणि हे मी स्कॉटलंडला गेलो, हिल्स आणि मूर्स जे काही म्हणतात तिकडे त्याला. तो माझं काम काय होतं तर जे काही तिथे काम असेल ते काम करायचं 4 ते 5 तास आणि त्याच्यानंतरचा वेळ तुझ्यासाठी. तो मी त्यावेळी चालायला सुरुवात केली फर्स्ट टाइम. ते मी जे चालायचो ते 20 किलोमीटर, 25 किलोमीटर असे चालायला जायचो, कारण की तिथे भरपूरसे असे रूट्स होते की ज्याच्यावरनं चालत जाता येतो. आणि दुसरी एक चांगली गोष्ट स्कॉटलंडची अशी आहे की त्यांच्याकडे राईट टू रोम नावाची एक कॉन्सेप्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही कोणाच्याही जमिनीत जाऊ शकता, फिरू शकता, ॲज लॉंग ॲज तुम्ही त्याला त्रास नाही देतात. सो तो एक जो काही पर्स्पेक्टिव्ह मला मिळाला फिरत असताना, तो पर्स्पेक्टिव्ह माझ्यासाठी खूप ओपनिंग होता. दुसरी मेन गोष्ट काय झाली की मी शांततेत राहायला शिकलो की एकट्यामध्ये एकांतामध्ये राहण्यात सुद्धा मजा आहे. की तिथे तुम्ही एकटं राहिल्यावरती काय म्हणू, एकलकोंडे नाही बनत. तुम्ही एकटे राहत असताना स्वतःसोबतच्या डिस्कशन्स करता, गप्पा मारता, तुमच्या जुन्या आठवणी उजाळता. एक जे कॉन्टेम्प्लेशन नावाची एक गोष्ट असते, ती कॉन्टेम्प्लेशन नावाची गोष्ट मी पहिल्यांदा तिथे शिकलो. हा मी तिथे एडिनबर्गमध्ये उभा असतानाचा. मी तिथे काम माझं जे होतं ते एक शोवेल मला दिलेला होता. रोज खणायचं सकाळ सकाळ त्या स्कॉटलंडच्या एकदम थंडीत, थोडी थोडी रिपरिप पाऊस पडतोय तर त्याच्यामुळे थंडी अजून होते आणि माती ओली झालेली आहे, ती माती रोज खणायची. याच्यामध्ये काचा, त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या सगळ्या वेगवेगळ्या करायच्या बाहेर जाऊन, आणि मग ती माती नेऊन परत ओतून यायची लॉनमध्ये. तिथे मला जॉन आणि एरिकाने जे शिकवलं की पेंटिंग कसं करायचं, तुम्ही घर कसं सांभाळायचं, तुम्ही स्वतःचं अन्न स्वतः कसं पिकवायचं, ते सगळं पिकवायचे. एक छोटीशी ट्रिप काढली एडिनबर्गमध्ये आणि तिथे गेल्यानंतर मला जुलियन नावाचा एक माणूस भेटला, जो आर्ट कलेक्टर डीलर होता. एकदम नशीबच म्हणायचं की माझं फोटोग्राफी आणि आर्ट दोन्ही एकत्र आलं. आणि त्याला माझं फोटोग्राफी इंडियामध्ये केलेल्या ज्या काही गोष्टी होत्या त्या इतक्या आवडल्या की त्याने मला इंडियन आर्टिस्ट म्हणून ठेवून घेतलं त्याच्याकडे. सो मी त्याच्याकडे ऑलमोस्ट 1.5 महिना राहिलो. ते 1.5 महिना राहत असताना त्याने मला सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये तिथे एंट्री दिली. सो त्यावेळी तिथे निकोला स्टर्जन फर्स्ट मिनिस्टर किंवा स्कॉटलंडची प्राईम मिनिस्टर म्हणता येईल ती होती, आणि हा स्कॉटिश नॅशनलिस्ट पार्टी जी होती SNP त्याचा एक मेंबर होता. आम्ही कधी कधी पार्लमेंटमध्ये जाऊन निकोला स्टर्जनला भेटून यायचो, गप्पा मारायचो. ग्रेव्हयार्डमध्ये मी जायचो कारण की तिथले ग्रेव्हयार्ड खूप सुंदर पद्धतीने केलेले असायचे. म्हणजे त्या लोकांनी, काही लोकांनी 18व्या शतकामध्ये पिरॅमिड वगैरे बांधल्या होत्या की म्हणजे आम्ही कुठे पोचू बिचू अशा टाईपच्या ह्याच्याने ते ग्रेव्हयार्ड केले होते. सो मी तिथे जाऊन स्केचिंग करायचो. म्हणतात की तुम्हाला काय म्हणायचं, एक तेव्हाच गुरु भेटतो ज्यावेळी तुम्हाला तुमची वेळ आलेली असते. तशा एक तिथे माणूस भेटतो जेरी नावाचा, जो असा कल त्याचा असा स्पिरिच्युअलिटीकडे होता वगैरे, आणि एकदम इंडियन पद्धतीचा असल्यासारखं तो गप्पा मारायला माझ्यासोबत लागला. मला पहिल्यांदा असा कोणीतरी असा ब्रिटिश भारतीय भेटला की जो अच्छा है अच्छा है नमस्ते वगैरे बोलून मला एकदम पाठ थोपवायचा. आणि आम्ही अशा अशा एकदम इंटेरियर भागांमध्ये बॉथीज वगैरे म्हणतात तिकडे जाऊन राहायला लागलो. हे सगळं शिकत असताना मला पहिल्यांदा लक्षात आलं की ओके, हे स्लो लाईफ आहे, हे कुठेतरी शांत संथ जगणं आहे. तुमच्या आतमधली जी काही शांतता आहे ती कुठेतरी शोधा, ती जर मिळाली तर तुम्ही कुठेतरी नॉर्मल व्हाल किंवा जगण्याचा तरी अनुभव घेऊ शकाल चांगल्या पद्धतीने. सो हे झाल्यानंतर मी येऊन पडलो चेल्टनममध्ये आणि माझं फ्रस्ट्रेशन वाढत गेलं आणि लकीली मला तोपर्यंत तिथे गॅलरी असिस्टंट म्हणून जॉब मिळाला ब्रिस्टलमध्ये. सो तिथे मी पहिल्यांदी हे फिक्स केलं की ओके, मला ही लाईफ पुढे जाऊन इथे नाही घालवायची, मला ती भारतामध्ये यायचंय, भारतामध्ये येऊन समजून घ्यायचंय की भारत काय आहे नक्की. आणि म्हणून मी भारताच्या दिशेने ऑलरेडी पावलं उचलायला सुरुवात केली होती आणि 22 साली मी फिक्स करून परत आलो भारतामध्ये. सर्वणपासून सुरुवात करून विशाखापट्टणम पर्यंत चालायचा असा एक प्लॅन होता चालायला, आणि असा मी करत करत मधनं पूर्ण चालत चालत असा विशाखापट्टणम पर्यंत गेलो. ही अशा पद्धतीची मी एक ट्रॉली बनवली होती ज्याच्यावरती मी बाजूला लिहिलं होतं Arabian Sea to Bay of Bengal on foot. आणि कदाचित ती ट्रॉलीच होती ती सर्वात मुख्य आकर्षण अशी म्हणता येईल, कारण की माझ्यापेक्षा पण जास्ती लोकांना त्याच्यामध्ये हौस होती की हे कोकणातलं आदरातिथ्य थोडं वेगळं असं म्हणता येईल आपल्याला, किंवा भरपूर गोष्टी आहेत इथे ऑलरेडी. म्हणजे तुम्ही हात लावलात की आंबा मिळतो अशा टाईपच्या त्या गोष्टी आहेत. कोकण चालून झालं आणि ज्यावेळी मी कोयनेच्या वरती घाटावरती माथ्यावरती पोचलो त्यावेळी मला पहिल्यांदी लक्षात आलं की हे किती कॉम्प्लिकेटेड इश्यू आहे की जिथे पाणीच नाही. म्हणजे मी कराडपासून पंढरपूरपर्यंतचा मधला रस्ता जो काही चालत होतो तो काही काही गावं इतकी भीषण होती की बाजूने पाईपलाईन गेली पण गावामध्ये पाणी नाही. चालत असताना मला हा पहिला जो काही प्रसंग मला असा आला, कॅम्प माझा टेंट टाकला तिथे आणि त्या टेंटमध्ये राहायला गेलो तर खायला काही नव्हतं, त्याच्यामुळे मी तिथे गेलो. तिथे 3 बायका राहत होत्या आणि त्या 3 बायका अशाच एकदम छोट्याशा ह्याच्यामध्ये, हेच त्यांचं घर होतं, हे त्यांचं किचन होतं म्हणायला गेलं तर. आणि मला मॅगी करायची होती. सो मी उठलो, मी गेलो आणि मी विचारलं की ताई मी मॅगी करू शकतो का? घाबरत घाबरत तिने मला आत घेतलं. आत घेतल्यानंतर खूप प्रश्न उपप्रश्न झाले आणि मग त्याच्यानंतर ती हो म्हटली आणि तिने हे करायला घेतलं. सो तिथे असताना मला इतकं भीषण अजूनपर्यंत पॉवर्टी आपल्याकडे आहे ह्याची संकल्पना होती आणि मी पहिल्यांदा त्यांच्या जवळपास गेलो होतो, त्याच्यामुळे मला त्यांची बाजू पण कळणार होती. सो ही ज्या ह्याच्यामध्ये राहत होतो तिथे एक 40 वर्षाची बाई होती, एक 70 वर्षाची होती आणि एक नुकतीच 20-22 वर्षाची झाली होती. आणि जी 40 वर्षाची बाई होती तिचा नवरा गेला होता. तो कसा गेला तर एका कोणासोबतच तरी त्याचा पैशावरनं वाद झाला. पैसे किती तर 50 रुपये 100 रुपयाच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यावरनं वाद झाला, त्याच्यामुळे त्याला मारून टाकलं. प्रसंग माझ्यासाठी इतका विचित्र होता की म्हणजे ही पण एक बाजू आहे. माझा एक जनरल फोकस होता की मला फार्मिंग क्रायसिस जो काही आहे, शेतीमालाला भाव नाही आणि जो काही शेतकरी आत्महत्या होतात त्याच्यावरती मला काम करायचंय किंवा डॉक्युमेंटेशन करायचंय, हे एक जनरल थीम होती चालत असताना. आणि हे सगळं बघताना अजून काही किस्से आले पुढे आल्यानंतर की ज्याच्यामध्ये आता हे एक गावामध्ये मला खायला काहीच नव्हतं त्यावेळी तिथलाच एक गावातला माणूस ज्याच्याकडे स्वतःकडे काहीही नाही, एक फक्त म्हैस आहे, त्या म्हैशीचं त्याने दूध आणून मला सकाळच सायकलवरनं आलाय तो जवळजवळ एक 5-7 किलोमीटर, आणि म्हैशीचं दूध आणि पोळ्या आणि त्याला तूप लावलेलं, आणि त्याने मला इतक्या प्रेमाने सांगितलं की माझ्याकडे दुसरं काहीही नाही, माझ्याकडे एवढंच आहे, जे आहे ते मी तुमच्यासाठी आणले. सो अशी माणसं मला भेटत गेली, अशा लोकांमध्ये मला प्रेम भेटत गेलं किंवा त्या लोकांनी माझ्यावरती जीव सर्वात जास्ती टाकला.
मी तिथून जेव्हा पुढे पुढे गेलो तेव्हा मला प्रकाश आमटेंच्या तिथे जायची संधी मिळाली. मी त्यांना फोन केला. फोन केल्यावरती भाऊंनी खूप नॉर्मल विचारलं की अरे कुठून येणार आहेस? मी म्हटलं नरवणवरनं गुहागर साईडनं सुरू केलंय मी. तर म्हणतात बरं कधीपर्यंत पोचशील? आज उद्यामध्ये? म्हटलं नाही नाही, अजून एक 10-15 दिवस लागतील. 10-15 दिवस का? म्हटलं चालत येतोय. तर हसतात आणि एवढंच म्हटले की ये तू, आल्यावरती आपण बघूया. तो हेमलकसा तिथे जाऊन पोचलो. सुरुवातीला एक तिथे एक काका होते, ते म्हणतात की वेडीच लोक अशा गोष्टी करू शकतात. आणि ते मला पहिल्यांदा पटलं की ह्याच्यासाठी थोडंफार वेडेपणा लागतोच. आतमधली इंद्रावती नदी आहे, जे नक्सली कॉरिडॉर जो आपण म्हणतो, त्या नक्सली कॉरिडॉरमध्ये एंटर जेव्हा करत होतो त्यावेळी मला अनेक लोकांनी भीती घातली होती की ह्या पट्ट्यातनं जाऊ नकोस, इथे अनेक गोष्टी होतात. मला फक्त माझा देश बघायचा आहे आणि तो देश मग तो कुठल्याही परिस्थितीतून असेल मी तो चालणार, हे माझं फिक्स होतं. मला आमटेंनी पण सांगितलं की तू जा, काही हरकत नाही, जर तू एवढा क्लिअर माइंडेड आहेस तर तुला कोणी काही त्रास देणार नाही. आणि तसंच झालं. आतमध्ये खूप विचित्र काय म्हणूया, एक स्मशान शांतता आतमध्ये एंटर केल्या केल्या त्या जंगलांमध्ये. ते घाबरून बघत होते माझ्याकडे. त्यांच्याकडे ना पाणी आहे तिथे चांगलं, ना तिथपर्यंत नीटपणे लाईट पोचलेले आहेत. नेलगुंड्यामध्ये एक छोटी शाळा बांधली लोकबिरादरी प्रकल्पाने, आणि त्या शाळेमध्ये मला काही वेळासाठी राहायला दिलं आणि मग मी इंद्रावती क्रॉस करून जाणार असं छत्तीसगडमध्ये. ही लोक जे आपण म्हणतो की मूळ निवासी, त्यांच्या निसर्गासोबतच्या संकल्पना ज्या आहेत त्या धर्माच्या बेसिक गोष्टींना आधारित आहेत. त्यांच्याकडे धर्म ॲज सच काही गोष्ट नाही, पण ते ज्या पद्धतीने त्याच्याकडे बघतात ते सेमच आहे की ते झाडांना पुजतात, ते पाण्याला पुजतात, ते सगळ्याच म्हणजे जे काही ज्या गोष्टी आपल्याला जिवंत ठेवतात त्या सगळ्या गोष्टींना पुजतात. आणि हे मेल्यानंतर जे काही स्मशान त्यांचं आहे, हे त्यांचं स्मशान आहे. सो इतकं कलरफुल स्मशान आहे की त्या ज्या माणसाला जे आवडतं त्याचं प्रतीक तिथे असलं पाहिजे. आणि एका आता इथे माणसाला कोणाला तरी हेलिकॉप्टर किंवा असं एरोप्लेन सारखं काहीतरी आवडतंय तर त्याला मस्तपैकी असं एरोप्लेन वगैरे केलेत. सो ह्या पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं जगणं जे काही आहे ते मी तिथे अनुभवत होतो. असा हा करत करत पूर्ण प्रवास माझा इथे आता मी पुढे जिथे पोहोचलो तिथे अशी तुम्हाला गन दिसेल इथे कोपऱ्यावरती इथे. सो म्हणजे त्यावेळी मला कळत पण नव्हतं की हे नक्की काय चालू आहे आणि मी कुठे आहे.
पण एक सिंपल गोष्ट सांगितली जाते सगळ्याच ट्रेडिशन्समध्ये की तुम्ही जर स्वच्छ मनाने आणि हसऱ्या चेहऱ्याने लोकांपर्यंत पोहोचलात तर लोक तुम्हाला त्रास देत नाही. आणि ही गोष्ट मी पुन्हा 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 वारंवार या पूर्ण प्रवासामध्ये अनुभवली. लोकांनी मला तिथे जेवायला दिलं ज्यावेळी मला जेवण नव्हतं. हे कुटुंबीय इथलं जे आहे हे नागपूरचे आहेत, ते एका भट्टीवरती, वीट भट्टीवरती कामाला होते. ज्यावेळी त्यांना कळलं की मी असा असा फिरतोय आणि माझ्याकडे काही जेवायला सच काही नाहीये, त्यांनी त्यांच्या जेवणातलं आणून मला दिलं. विशाखापट्टणमला पोहोचेपर्यंत अनेक गोष्टी होऊन गेल्या होत्या. पद्मनाभम नावाचं एक मंदिर आहे डोंगराच्या टोकावरती. रात्री 8-8:30 वाजता त्या डोंगराच्या टोकावरती आम्ही चढायला सुरुवात केली होती. त्यावेळी परत एक सर सोबत चालत आले होते चालायला. तर रात्री 8:30-9 वाजत आले होते. पाऊस पडेल अशी आशंका होती. अशा ह्याच्यामध्ये आम्ही चालत होतो आणि मंदिर एका डोंगराच्या टॉपवरती होतं. तर तिथे मी वरती टॉपला पोचल्यानंतर काही लोक आली, मुलं आली आणि ते तिथे रात्री झोपायला येतात राखण करायला. तर त्यांनी आम्हाला विचारलं कुठून आलात, काय आलात, भांडून वगैरे पहिल्यांदी. नंतर कळलं की असं असं चालतंय, तेव्हा त्यांनी एकदम त्यांचे सूर बदलले. सो आम्हाला त्यांनी मंदिराच्या छतावरती घेऊन गेले. एक शिडी लावली, मंदिराच्या छतावरती घेऊन गेले आणि त्या छतावरती ते रोज रोज रात्री झोपतात. तर मी पण तिथे त्यांच्यासोबत झोपलो. रात्री कधी काय झालं मला माहिती नाही, पण काहीतरी माशी किंवा काहीतरी चावलं असणार आहे आणि सकाळी 3:30-4 ला ज्यावेळी पाऊस आला, उठलो तेव्हा माझा असा ओठ पूर्ण मोठा फुललेला होता. तर पहिल्यांदा भीती वाटली, पण नंतर परत लगेच स्वतःला समजावून घेतलं की हे काय जास्ती वेळ नाही, 2-3 दिवस टिकेल आणि त्याच्यानंतर परत नॉर्मल होशील. सो असा हा माझा प्रवास त्या सगळ्या ह्याच्यामध्ये झाला. आणि मी तिथे पोचलो ज्यावेळी विशाखापट्टणमला, त्यावेळी भीमली नावाचा एक बीच होता, तिथे मी पोचलो. तुम्ही करायला काहीतरी बाहेर पडता, तुम्हाला अनेक लोक बोलवून घेतात, तुम्हाला मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये व्याख्यानं द्यायला बोलवतात आणि ते सगळं झाल्यानंतर परत पुढच्या दिवशी तुम्ही रस्त्यावरती असता. मी ज्यावेळी एडिनबर्गमध्ये होतो, युनिव्हर्सिटी ऑफ एडिनबर्गमध्ये असताना एक मला तिथे प्रोफेसर आणि तिथली मुलं जी काही होती ती सगळी भेटत गेली होती आणि ते शिकत होते तिथे एक सायकोलॉजी आणि या सगळ्या गोष्टींवरती. तर ते सोशल मीडिया कशा पद्धतीने वापरलं जातं ह्याच्यावरती एक अभ्यास करत होते. एक मुलगा इंडियन ओरिजिनचाच आला होता US मधनं आणि त्याने मला सांगितलं की काय पद्धतीने आता इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, अजून कुठलं युट्यूब जे काही असेल ते वापरलं जाते.
बेसिकली ते पूर्णपणे तुमच्या मेंदूचा जो काही एक जे केमिकल्स आहेत त्या केमिकल्सना बूस्ट होईल अशा पद्धतीचे ते स्टिम्युलस सोडत असतात आणि त्या पद्धतीने तुम्ही ते वापरताय. सो जेव्हा मी मोबाईल वापरतोय, तो मोबाईल वापरत असताना आता मी इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने मला अडकवलं गेलंय त्या त्या ह्याच्यामध्ये की ह्याच्या बाहेरचं हे जग एवढं मोठं आहे आणि ते तुम्हाला तुम्ही कसेही तिथे पोहोचलात तरी स्वीकारणार आहे. हे जे काही एक त्याच्या मनातलं जे काही आहे ते हळूहळू तुम्हाला समजत जातं. तर त्यावेळी उद्देश खूप सिंपल होता. मी जे काही करतोय आत्ताचं ते माझ्यासाठी करतोय. मी शेती केली नीट पद्धतीने, जर मला सस्टेनेबल लिव्हिंगचे बेसिक्स समजले, जर मला इकॉनॉमिकली मी शहरांपर्यंत पोहोचू शकलो तर मी इथे आरामात जगू शकतोय. हे एक बेसिक त्याच्या पाठचं गणित आहे जर बघायला गेलं तर. आणि मी त्याच्यावरती काम करायचं ठरवलं. हे आम्ही गावामध्ये असताना 5-5:30 वाजता सकाळी उठलो की 5:30 वाजता जो एक सुरुवातीचा काळ असतो तेव्हा जो वाऱ्याची झुळूक येते, ती खिडकी ओपन असेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये ती वाऱ्याची एक 5 मिनिटाच्या अंतरामध्ये झुळूक येऊन जाते, ती तुम्हाला अनुभवता येते. तुम्ही त्या वाऱ्याच्या झुळूक आल्यानंतर लगेच पक्षी असतात ते किलबिलाट करायला सुरुवात करतात, म्हणजे त्यांना कळतं की अरे ही सकाळ झालेली आहे, सूर्य कुठेतरी उगवलाय म्हणून ती झुळूक आली. हे कुठून कळतंय? तर हे त्या निसर्गासोबतचं राहणं जे काही आहे लोकांचं त्याच्यामधनं ते त्यांना समजत जाते. धरा चा कल्चरल इमर्शन म्हणून एक चला गावाकडे असा एक प्रोजेक्ट चालतो की ज्याच्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये 2 किंवा 3 विकेंड्स असे बॅचेस घेतो. आता पावसाळ्यामुळे फक्त बंद ठेवलंय, पण एक 7-8-10 लोक त्याच्यामध्ये असतात जे येऊन राहतील. 2-2.5 दिवसांचा तो प्रोग्राम असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल पूर्ण बंद, डिटॉक्स, डिजिटल डिटॉक्स करायचा आणि मग गाव समजत, स्वतःला समजत तो सगळा गावातला प्रवास करायचा. पण आता पुढे जाऊन सप्टेंबर पासून ते सुरू होतील, तर तुमच्यातल्या कोणाला यायचं असेल तर तिथे पण तुम्ही येऊ शकता. आणि शेवटचा आम्ही आता लायब्ररी एक शाळेच्या, जिल्हा परिषद शाळेच्या याच्यामध्ये सुरू केली की अशा सगळ्या गोष्टींवरती काम चालू आहे. आणि मी जे चाललो त्याच्यावरती हे पहिलं पुस्तक इंग्लिशमध्ये लिहिलं मी, जर्नी टू the east नावाचं. आणि हे आत्ता एक दुसरं पुस्तक आलं, जा जरा पूर्वेकडे नावाचं. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता.
प्रसन्न चित्ते ऐका जन हो याचा आता समारोप. नरवण ग्रामीचा आशुतोष जोशी नामक सुपुत्र कथिले त्याने आपल्याला प्रदीर्घ पदयात्रेचे वृत्त.
आणि त्यास जे जे दिसले दृश्य आपुल्या भारत भूमीचे. सुखसंपत्ती दारी असता, कामातही लाभे पदप्रतिष्ठा, तरी सोडूनी मोह सकळाचा आला परतुनी स्वदेशी. पांग फेडण्या मातृभूमीसी कार्य करीतसे अचाट. ग्रामवासियास एकत्र मेळवोनी करीतसे सुधारणा निद्रिस्त जनी अन मनी. करी पाठशाळेचे पुनर्वसन धरा नामक राबवुनी प्रकल्प. लहान थोर सारे जन करती सहाय्य त्यासी. आपल्या ग्रामीचे जनास भासू नये उणीव जगण्यात, लाभावे त्यास येथेही संसाधन, आनंद वास्तव्य करावे ग्रामात, याचसाठी करीतसे तो खटपट. आपुल्याच हातानी देतसे आकार आपुल्याच जगण्यासी. आणि सर्वांगी सांगे या सुरस कथा ज्या त्यास दिसल्या भ्रमण करता, त्यावरूनही घ्यावा बोध चित्ता आपणा सर्वांनी. सद्यस्थितीच्या स्वमग्न कालात इतरे जनांसही सुखी करावे ही आस, हेच याचे मोठेपण खास आम्हास प्रकर्षुनी जाणवले. जा जरा पूर्वेकडे या त्याच्या लिखित ग्रंथास मिळावा वाचकांचा हृदय प्रतिसाद आणि लाभावे शुभाशीर्वाद त्याच्या समस्त कार्यास. याचे कथेचे जाणता सार, ऐसे सुपुत्र ठरती भूमातेचे आधार, ऐसे अधिकाधिक व्हावे निर्माण, हेच मागणे आणिक मानितो ईश्वरचरणी.